ठाणे जिल्हा परिषदेचा दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाचा अर्थसंकल्प मंगळवारी अठरा मार्च रोजी सकाळी अकरा वाजता बीजे हायस्कूल येथील सभागृहात सादर करण्यात आला. जिल्हा परिषदेचे मुख्य लेखा आणि वित्त अधिकारी वैजनाथ बुरुडकर यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्याकडे अर्थसंकल्प सादर करण्यासाठी अर्थसंकल्पाची प्रत यावेळेला प्रदान केली. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक रोहन घुगे यांनी जिल्हा परिषदेचा एकशे आठ पूर्णांक त्र्याण्णव कोटी रुपयांचा अर्थसंकल्प सादर करताना लोकाभिमुख, गतिमान, पारदर्शक अर्थसंकल्प आहे असं प्रतिपादन केलं. जिल्हा परिषदेचा अर्थसंकल्प लोकाभिमुख असल्याचं सांगताना मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणाले की समाज कल्याण विभागांतर्गत दिव्यांग व्यक्तींचं सर्वेक्षण करून जिल्ह्यातील दिव्यांग व्यक्तींची माहिती, कुटुंब प्रमुख, आर्थिक स्थिती तसंच आवश्यकता लक्षात घेऊन सव्वीस योजना तयार करण्यात आल्या आहेत. तसंच ग्रामपंचायत विभागांतर्गत घरपोच सोयीसुविधा पोहोचवण्यासाठी आपलं सरकार सेवा केंद्र तसंच ऑनलाईन शासकीय दाखले देण्यासाठी ॲपमार्फत कामकाज करण्यात येणार आहे. कृषी विभाग आणि पशुसंवर्धन विभागांतर्गत शेतकरी आणि पशुपालकांचं उत्पन्न वाढीसाठी प्रत्यक्षरित्या काम करण्यात येणार आहे. शासकीय कामकाजातील अडथळा कमी करण्यासाठी तसंच नियोजनबद्ध काम करण्यासाठी सामान्य प्रशासन विभागांतर्गत वेब पोर्टल तयार करण्यात येणार असून प्रत्येक कर्मचारी अधिकाऱ्यांची ऑनलाईन माहिती पोर्टलवर उपलब्ध असेल, जेणेकरून मेडिकल बिल, पेन्शन, सेवार्थ लाभ देण्यासाठी सुलभ असेल. रोगनिदान चाचण्या, ई संजीवनी कार्यक्रम, दिव्यांगांना सार्वजनिक इमारती सुगम्य करणं इत्यादी लोकाभिमुख कार्यक्रम राबवताना वैद्यकीय प्रतिकृती देयकं, भविष्य निर्वाह निधी, मालमत्ता नोंदणी, काम वाटप इत्यादींची संगणकीय प्रणाली निर्माण करून पारदर्शक आणि गतिमान कार्य करण्याचं यावेळेला आश्वासित केलं आहे.